नमस्कार मंडळी, तर आम्ही आज चाललो आहे बाहेर. माझ्या वडिलांचा वाढदिवस आहे, त्याच्यामुळे आम्हाला त्यांनी तिकडेच बोलवलं आहे सर्वांना. तर इथे आमची आता चालली आहे तयारी. कियांश, कियांश हाय कर, हाय हाय. कसा दिसतोय कियांश? हा मस्त. कुठे चाललो आपण? बाहेर चाललो.
We going out.
Out? Okay, birthday साठी चाललो आपण बापूच्या. हॅपी बर्थडे करायला चाललो. मग कुठे? चिकन आउट? आउटला कुठे? तू काय खाणार? चिकन. ओके, मटन नाही? मटन पण. आणि रोटी, राईस. चला मंडळी, आता आम्ही निघालोय. कियांश बघा कसा बसलाय, त्याला मजा येते बघा भरपूर कार मध्ये बसायला. है ना कियू? मजा येते ना त्याला, कार खूप आवडतात. हम्म चाललो आम्ही ऍक्च्युली. कुठे चाललो? चेंबूर.
Kiyansh, where are we going?
बाहेर. आउट. चेंबूर, चेंबूर बाहेर.
हा कियांश,
आईकडे आहे ना. हम्म
चला बाय करा.
बाय. मंडळी नमस्कार. तर आता आम्ही इथे आलेलो आहे डिनरसाठी. आम्ही पोहोचलेलो आहे. हे बघा माझे पप्पा, पप्पांच्या वाढदिवसासाठी आम्ही सगळे इथे जमलेलो आहोत. हे बघा पूर्ण फॅमिली आहे. हा, आणि ही माझी बहीण गावावरून आलेली आहे. हे बघा, यांना ओळखलात नाही? सर्वजण आहे. आता आम्ही बघूया आता कोण कोण काय काय मेन्यू मागवतंय. तर आम्ही इथे पोचल्यानंतर पुन्हा एकदा एक फोनमध्ये सगळ्यांचे फोटो वगैरे चालू होते काढायचे. हे बघा, आणि मुलंसुद्धा खूप मस्ती करत होते इथे. कियांश आणि दिदी भेटल्यावरती खरंच खूप मस्ती करतात, पण मजा येते, त्यांची खूप मस्ती चालू असते. आता इथे सर्वांचं डिस्कशन चालू होतं की मेनूमध्ये काय मागवायचं, कारण बरीच लोकं होतो आम्ही. सगळ्यात महत्त्वाचं तर स्टार्टर मागवायचं होतं. तर स्टार्टरमध्ये अर्धे जण व्हेज, अर्धे जण नॉनव्हेज असे होते, किंवा अर्धे जण चिकन नाही खाणार, मटन नाही खाणार असे पण होते. तर ठीक आहे, आम्ही मस्तपैकी फायनल स्टार्टर मागवलं इथे. कोणी मंचुरियन मागवलं तर कोणी पनीर टिक्का मागवलं आणि लहान मुलांसाठी आम्ही इथे चिकन लॉलीपॉपसुद्धा मागवले. तर हे बघा, तर चिकन लॉलीपॉप सगळ्यांनी खाल्ले आणि कियानसुद्धा इथे लॉलीपॉप खायचा प्रयत्न करतोय, पण त्याला जास्त नाही जमलं ते.
तिखट पण होतं, त्याच्यामुळे नाही त्याने जास्त खाल्लं. हे बघा, तरी पण तो मागतोय खायला. <laughs> आणि इथे मंचुरियन मागवलेलं आहे. तर तिकडे माझे मम्मी पप्पा आणि सासू सासऱ्यांसाठी पाया सूप मागवला आहे, जो की इथे स्पेशल होता. त्यांनी सुद्धा खूप एन्जॉय केलं, कारण त्यांनाही जास्त नाही बाहेर जाता येत, असं बाहेर जाऊन खाता वगैरे आपण तर खातो पण त्यांना नाही जास्त जमत, त्याच्यामुळे आम्हीच त्यांना घेऊन येतो असं काहीतरी सेलिब्रेटच्या नादाने. खरंच एक निमित्त असतं सगळ्यांनी एकत्र भेटायला, तोच एक क्षण महत्त्वाचा असतो सगळ्यांनी एकत्र येण्यासाठी. आणि ह्याच आठवणी असतात ज्या की आपल्यासोबत कायम असणार आहेत. तर आता इथे आमचा मेन कोर्ससुद्धा बघता बघता आला आहे. तर मेन कोर्सची आम्ही सगळ्यांनी वाट बघितली भरपूर, बराच वेळ त्यांनी घेतला, फायनली आलेला आहे. तर कोणी चिकन मटन असं अशा काही गोष्टी मागवल्या. ॲक्च्युली मला फिश खायचं होतं, पण माझ्यासोबत कंपनी द्यायला कोणीच नव्हतं फिश खायला, त्याच्यामुळे ठीक आहे आपण सगळ्यांसोबत तेच खाल्लं पाहिजे. आणि तसेच सगळ्यात महत्त्वाचं आम्हाला इथे मॅचसुद्धा बघायला भेटली, जी की आपली वर्ल्ड कपची वुमन मॅच होती. हे बघा, तर या ठिकाणी आपल्याला इथे सगळ्यांना मेन कोर्स ते सर्व करतायत. हे सगळं चालू होतं इथे, मला हे हवंय ते हवंय. खूप जण असले की खरंच हीच मजा असते. नेहमी तर दोघं जातोच, पण सगळेजण भेटण्याची मजा एक वेगळीच आहे. गप्पा गोष्टी मस्ती, मुलांची मस्ती, मजा येते. आणि इथे आमची मॅच सुद्धा बघायला सगळेजण तयार होतो, पण थोडं थोडं इथे खाण्याकडे पण आमचं लक्ष होतं बऱ्यापैकी. हे बघा, हॉटेल खरंच खूप छान होतं बरं का, जवळच होतं ॲक्च्युली, मलाच फक्त लांब पडलं. चेंबूरमध्ये हे नीलदुर्ग म्हणून एक हॉटेल आहे, मस्त आहे तिथे हॉटेल, मी पहिल्यांदाच ट्राय केलं. ओके दीदी, दीदी पण दीदीला खूप आवडतं बरं का हॉटेलमध्ये खायला.
हॅपी
तर कियांश आणि आम्ही सगळे आता बर्थडे सेलिब्रेट करण्यासाठी तयार आहोत. कियांशला सगळ्यात महत्त्वाचं केक कटिंग करायला खूप आवडतं, त्याला असं वाटतं की माझाच बर्थडे आहे. त्यांनी अक्षरशः पप्पांना केक कट करून दिलाच नाही, पण ठीक आहे, त्या दोघांनीही हात लावला आणि इथे बर्थडे सेलिब्रेट चालू करायला घेतला. तर केक कटिंग वगैरे झालं मस्तपैकी आणि केक खूप छान होता जो की मी नेला होता. आणि आता इथे केक कटिंग झाल्यानंतर पप्पांना सगळ्यांनी केक वगैरे भरवला आणि त्याच्यानंतर सुद्धा आम्ही थोडेसे फोटोशूट करायला घेतले.
जोरात जोरात वाजवायचे.
तर असा झाला माझ्या पप्पांचा वाढदिवस सेलिब्रेट. खरंच मजा आली, सगळ्यांनी एकत्र आम्ही सेलिब्रेट केला पप्पांचा वाढदिवस आणि सर्वजण होतो, मजा येते खूप. हे बघा, क- कधीच माझ्या पप्पांनी असं हॉटेलमध्ये जाऊन आहे ना बड्डे वगैरे सेलिब्रेट केला नाही, घरीच जे काय ते. पण आता यावेळेस आम्हीच फोर्स केला की नाही नाही बाहेरच करायचं आहे, घरी नाही. त्याच्यामुळे पप्पा आले. तर ही सकाळपासून चालू होतं की घरी करूया घरी करूया, पण आम्ही सर्वांनी समजून सांगितलं की नको, आम्हाला यावेळेस तुमचा बड्डे बाहेरच करायचा आहे. बरेच दिवस झालं तुम्ही बाहेर काही खाल्लं नाही आहे काय नाही व्यवस्थित, म्हणजे त्यांना पण जरा बरं वाटलं ना. पण ठीक आहे. आता इथे फोटोशूट वगैरे आमचे चालू झाले पुन्हा. हे बघा मस्त असे फोटो काढून घेतले. केक भरवताना, केक भरवल्यानंतर आम्ही सर्वांनी एकत्र होऊन फोटो काढले. हे दोन साडू इथे फोटो काढतायत माझ्या पप्पांसोबत. ह्यांचं जे बॉन्डिंग आहे ना ते खरंच मला खूप आवडतं बरं का, एकदम मस्त. इथे थोडासा डान्स पण केला त्यांनी कियांशने आणि दीदीने, कारण म्युझिक लावलं होतं थोडं.
नाचो.
तर असे झाले आमचे फोटोशूट आणि पप्पांचा वाढदिवस. तर आता आम्ही निघालो आहोत घरी. तर मंडळी फायनली आम्ही पोचलेलो आहे घरी. हे बघा आत्ताच पोचलो, पावणे एक वाजले आहेत रात्रीचे. दमलो आता सगळेजण. मस्त पोटभर जेवण झालं, सगळ्यांना भेटून झालं, मज्जा आली आज. है ना आई, मजा आली ना? जेवण आवडलं? छान होतं, मस्त. कियांश पोचलास घरी? दमलास ना? बघ माझं सोनू, ओ दमला तो. हे बघा, चला आता आम्ही पोचलोय घरी. तर आजचा व्लॉग मी इथेच संपवते. जर माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअरसुद्धा करा. तसेच जर आपल्या चॅनलवरती तुम्ही न-, नवीन असाल ना तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका बरं का. चला बाय करा, good night.
Good night बोल.
Good night, good night, good night.